तर मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी एक ट्रॅव्हल बॉक्स पाऊच कसा बनवायचा ते घेऊन आली आहे. बघा, बॉटम पण आपण बघा मस्तपैकी मोठ्या साईजमध्ये ह्या ब-, पाऊच बनवला आहे. आणि इथे मी दोन रनर घातले लावलेले आहेत, म्हणजे तुम्हाला दोन्ही बाजूनी पण उघडता येईल. कुठे आपल्याला फिरायला वगैरे जायचं असेल तर आपण ह्याच्यामध्ये मेकअपचं सामान म्हणा किंवा अजून दुसरं काही ज्वेलरी वगैरे घेऊन जायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवून, अ, घेऊन जाऊ शकता. बघा, आतमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये जागा आहे आणि आतमधल्या बाजूला पण मी पायपिंग केल्यामुळे हे एकदम सुंदर असं दिसतं. आणि साडीचा छोटासा तुकडा उरला होता ना माझ्या ब्लाऊज पीसचा, त्याचं मी हे बनवलं आहे. खूप सुंदर असं दिसतं, बनवायला पण खूप सोपं आहे. कसा वाटला मग, छान आहे ना? चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, आता हा सुंदरसा असा पाऊच बनवण्यासाठी मी हे दोन पीस घेतलेले आहेत दहा बाय सहा इंचाचे. बघा, तुम्ही बघू शकता असं दहा इंच आहे आणि असं सहा इंच असे हे दोन मी पीस घेतले. आतमध्ये पोत्याचा भाग आणि पाठीमागे अस्तर लावलेलं आहे. आता हे काय करायचं, असं ह्याची घडी घालायची अर्धी आणि परत ह्याची अर्धी घडी घालायची, ठीक आहे. हं. आणि हे जे ओपन बाजू आहे ना तिथून आपल्याला असं गोल सर्कल क-, कट करायचंय, ठीक आहे. आता अशी घडी घातली ना, इथून आहे ना ह्या कॉर्नर पासून एक इंच मार्किंग करून घ्यायचंय आणि त्या एक इंचावर असं गोल सर्कल असे राऊंड करून घ्यायचं आणि त्याच्यावर आपल्याला हे कटिंग करायचं आहे. हं? असा गोलाकार आपला हे कट येईल. तसंच ह्या पिसाला हे, हे दुसऱ्या भागाला पण आपण करून घेणार आहोत, ठीक आहे. इथे पण एक इंच एक इंचाचं असं त्रिकोणपासून मार्किंग करून घ्यायचं एका इंचावर आणि इकडनं आपण असा गोल राऊंड शेप देणार आहोत, हाफ राऊंड, आणि मग त्याच्यावर कट करणार आहोत. मग आता असे हे दोन पीस माझे तयार झालेत. आता तुम्ही जरा मग आता आपल्याला आता पट्टी बनवायची. आता पट्टी कशी बनवायची, तुम्ही इथून असं हे घ्या बघा, हे असं ह्याचं पूर्ण माप घ्यायचं, ह्या गोलचं पण माप घ्यायचं आहे. हा, किती आलं आपलं एकोणतीस इंच. तशीच मी ही पट्टी बनवून घेतली आहे.
एकोणतीस इंच बाय चार इंच, एकोणतीस बाय चार इंचाची ही पट्टी मी बनवून घेतली आहे. आता ते पट्टीचं काय करायचं, इकडनं आपण आहे ना सहा इंच मार्किंग करणार आहोत, सॉरी पाच इंचावर मार्किंग करणार आहोत आणि पाच इंचावर आपण हे हा पीस कापून घेणार आहोत. हो का, हे पाच इंचाचे हे आपण कट करणार आहोत. आता हे पाच इंचाचं कट केलं ना, आता ही जी पट्टी उरली त्या पट्टीला आपण चेन लावून घेणार आहोत. असे कुठल्याही बाजूने, ह्या बाजूने किंवा कुठल्याही बाजूने तुम्ही चेन लावली तरी चालते. आता ह्या चेनमध्ये मी रनर ऑलरेडी घातलेत. आता मी हे दोन्ही बाजूनी रनर घातलेत बरं का, म्हणजे ह्या बाजूने पण एक रनर घातला आणि ह्या बाजूने पण एक रनर घातला, म्हणजे आपला जो बॉक्स तयार होणार आहे ते आपण असं दोन चेनीने उघडू शकतो. चला तर मग आपण पट्टी चेन लावून घेऊया. हे बघा, आता मी ते चेन लावून घेतली आहे आणि वरनं आहे ना दाब शिलाई पण मारली आहे. बघा, ही मागची बाजू आहे माझी, ठीक आहे. आता जो आपण सहा इंच पाच इंचाचा जो आपण पीस कट केलता ना पट्टीचा, तो पीस आता इथे शिवून घ्यायचा आहे. कुठल्याही बाजूने तुम्ही ह्या बाजूने शिवा नाही तर ह्या बाजूने शिवा, कोणत्याही एका बाजूने आपण हा पीस आहे ना असं इथे शिवून घेणार आहोत. हो का, हे असं उलटं ठेवायचं, हो का, हे असं उलटं ठेवून इथे असं हे हे असं शिवून घ्यायचं, ठीक आहे. हं? असं हे ते शिलाई मारून घ्यायची. कोणत्याही बाजूने मारा तुम्ही, ह्या बाजूने मारा नाही तर ह्या बाजूने, कोणत्याही बाजूने मारला तरी शिवून घेतलं तरी चालेल तो पाच इंचाचा पीस. चला तर मग आपण ते शिवून घेऊया. ह्या बाजूला शिवून घेतलाय आणि वरनं दाब शिलाई सुद्धा मारलेली आहे, ठीक आहे. आता आपण काय करणार आहे, हा जो पीस आहे ना तो इथे त्याचा मध्यभाग घेणार आहोत. हं? असं थोडंसं कॉर्नर कट करायचा, हं? आणि हा ह्यातला कुठलाही एक पीस घ्यायचा आणि त्याचा पण आपण मध्यभाग घेणार आहोत. त्याचा पण एक कॉर्नर असा कट करायचा. हं. आता इथे हे ठेवून हो का, हे असं ठेवायचं आणि पूर्ण पट्टी अशी आपण ह्याला शिवून घ्यायची आहे. हं? अशा प्र-, प्रकारे आपण शिवून घेणार आहोत. कुठे गेले हे? हं. हे कॉर्नरवर कॉर्नर घ्यायचं, इथे बरोबर मध्यभाग हा ह्या पट्टीचा आपण मध्यभाग घेतलेला आहे बरं का, पाच इंचाच्या पट्टीचा आणि ह्या मेन पीसचा. मग ते असं एकमेकावर ठेवून हे असं बरोबर असं गोल इथे शिवायचं आणि इथे आल्यावर ही पट्टी ह्या पट्टीला शिवून घ्यायची, ठीक आहे. आणि ह्याच्यावरती पण मग वरनं दाब शिलाई मारून घ्यायची आहे.
हो का, आता हे मी शिवून झालेलं आहे माझं. आता हा जो वरती आहे ना आपल्याला, हा दुसरा पीस आपण इथे वरती बरोबर शिवून घेणार आहोत. वरच्या बाजूला असं गोल शिवून घेणार आहोत. आणि शिवून झाल्यावर इथे आपण ह्याला पायपिंग करून घ्यायची आहे बरं का. हम्म, इकडे पण पायपिंग करून घ्यायची आहे, म्हणजे जरा हे छान दिसेल. चला तर मग आपण शिवून घेऊया. अशा प्रकारे माझ्या पायपिंग झाली आहे आणि हा बॉक्स माझा तयार झाला आहे. चला तर मग आपण बॉक्स सरळ करूया. ठीक आहे. ह्या दोन चेन मी इथे असे लावलेत रनर, इकडनं एक आणि इकडनं एक. ठीक आहे. अशा पद्धतीने आपला हा ट्रॅव्हल पाऊच तयार झालेला आहे. म्हणजे तुम्ही प्रवासात ह्याच्यामध्ये काय आपले टूथब्रश वगैरे घालून घेऊन जाऊ शकता. ठीक आहे. आतमध्ये जागा पण भरपूर आहे, भरपूर वस्तू सामान ह्याच्यामध्ये मावेल. खूप सुंदर असा हा पाऊच आहे आणि बनवायला पण खूप सोपा आहे. चला तर मग कसा वाटला पाऊच, आवडला ना? चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.